माजी आमदार तसंच जिल्हा मध्यवर्ती बँक अध्यक्ष बच्चू कडू, उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांच्या बँक कामकाजावर अनेक आरोप करण्यात आले आहेत. बँकेतील विरोधी गटातील संचालक पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत बच्चू कडू यांच्यासह उपाध्यक्ष तसेच संचालकांविरोधात अनेक मुद्दे उपस्थित केले. एका संचालकाने 5 स्टार हॉटेल बिल बँकेत पास करून घेतलं असा आरोप बबलू देशमुख यांनी केलाय. बँक अध्यक्ष बच्चू कडू यांनी ठरावाच्या भरोशावर कॅबिनकरिता करोडो रुपये लावले. बहुमताचे पुरावे आमच्याकडे असून बबलू देशमुख, रवींद्र गायगोले यांनी पुरावे सादर केले. सत्तेच्या जोरावर बच्चू कडू यांनी अंधाधुंद कारभार केला. बच्चू कडू यांना नाशिक न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा सुनावली. जेव्हा ते बँक अध्यक्ष झाले ती माहिती लपवून अध्यक्षपदी विराजमान झाले असं सुद्धा यावेळी स्पष्ट केलंय.
लोकांना सोबत राहून बदमाशी केली, त्या कारणानं ते सत्तेत बसले. सत्तेत बसल्यानंतर एका बाजूनं 12 लोक 21 पैकी, एका बाजूनं 7 लोक, सत्तेत जे बसले त्यांच्यासोबत 7 लोक, विरोधक आहे आम्ही आहोत आमच्यासोबत 12 लोक आणि दोघं लोक तळ्यात मळ्यात. आणि असं असताना बहुमत आमच्या बाजूनं असताना बँकेत 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून जो कारभार चालू आहे, आता जे अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष तेव्हा मंत्री होते. मंत्री झाल्यानंतर सत्तेतले अपंगाचे काहीतरी अध्यक्ष होते, त्यांच्या जोरावर खोट्याचं खरं ते ह्या 1.5-2 वर्षात करत आले. एका बाजूनं 12 लोक असताना सभागृह ठराव पास होताना बहुमतानी ठराव पास व्हायला पाहिजे, पण बहुमत नसताना आतापर्यंत ठराव पास केले.
बहुमत नसताना आतापर्यंत ठराव पास केले. आणि एक एक्झिक्युटिव्ह कमिटी म्हणून आहे जिल्हा बँकेत, सहकारी बँकेत एक्झिक्युटिव्ह कमिटी समिती आहे, एक्झिक्युटिव्ह कार्यकारी समिती, त्यात 13 संचालक असतात. जेव्हा हे नवीन अध्यक्ष झालेत तेव्हा विषय बोर्डावर विषय आला का समितीचं गठन करायचं. समितीचं गठन बहुमतानं आम्ही केलं. त्याचे पुरावे बहुमताचे तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्याजवळ आहेत. आता प्रत्येक ठरावाचं ज्याचं म्हटलं तर त्याचा गठ्ठा एवढा होईल एक, म्हणून काही मोजके आम्ही तुमच्या लक्षात यावं म्हणून आणले आहे. आणि ते एक्झिक्युटिव्ह कमिटी त्यांनी त्यांच्या हिशोबानं बहुमतानं न ऐकता त्यांच्या हिशोबानं जे काही 2-4 दिवसाच्या आधी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि दुनियाभराच्या खोट्या खोट्या नौटंकी करून तुम्हाला सांगितलं, त्याला उत्तर म्हणून ही पत्रकार परिषद. कारण आम्ही गेल्या 15-20 वर्षापासून बँक चालवून राहिलो, कुठंही लोकांना शेतकऱ्यांना बोलण्याचं काम पडलं नाही. जे 500 कोटीची बँक होती ती आज 250 कोटीची आम्ही नेऊन ठेवली आणि 2,500 कोटीवर नेऊन ठेवली. आणि आज या 1.5 ते 2 वर्षापासून ह्या बँकेचा फक्त भ्रष्टाचार, ह्या अध्यक्ष बसल्यापासून फक्त भ्रष्टाचाराचे कामं या बँकेत चालू आहे, त्याच्यावर ही प्रेस होते. 7/12 कोरा हा याच्यासाठी आमची लढाई सुरू आहे, congress पक्षाची लढाई सुरू आहे, आधीपासून लढाई चालू आहे, मागच्या वेळेसही बोललो मी, आणि लढाई चालू राहील जोपर्यंत 7/12 कोरा होत नाही शेतकऱ्यांचा तोपर्यंत काँग्रेसची लढाई चालू आहे.